नो Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, जया एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, शालिनी भक्तिसागरवर एक तासाचं भविष्य पुराणाचा भाग पहिला आलेला आहे. तर या आपल्या कलयुगामध्ये या भविष्य पुराणातील की कुठल्या व्रताचे, कोणत्या मंत्राचे आणि कोणते व्रत केल्याने कशाची प्राप्ती होते, तर ते भविष्य पुराणात मी सांगितलेलं आहे. पहिलाच भाग आलेला आहे. ज्यांना भविष्य पुराण ऐकायचं असेल त्यांनी शालिनी भक्तिसागरवर भेट द्या आणि मंत्रांचे, व्रतांचे महात्म्य ऐकून घेण्याचे करावे, कारण की हे भविष्य पुराण खूप छान आहे. आतापर्यंत शालिनी भक्तिसागरवर आठ पुराणे माझे अपलोड झालेली आहे. तुम्ही सर्च करू शकता शालिनी भक्तिसागर, आणि जी जी पुराणे पाहिजे आहेत ती मी त्या पुराणात त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की हे हे पुराणं मी टाकून चुकले आहे. तर हे भविष्य पुराण पण खूप छान आहे. मोठी मोठी पर्वतांसारखी पापे जळून भस्म होतात फक्त श्रवण केल्याने. आणि आपल्या कलयुगात कोणत्या मंत्राचा आपण जप केल्याने आपल्याला या सुखांची प्राप्ती होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची प्राप्ती होते, पुत्राची प्राप्ती होते, धनसंपदा भरपूर प्रमाणात राहते, संपूर्ण महत्त्व. तर तुम्ही शालिनी भक्तिसागरवर जाऊन भेट घ्यावी आणि एकादशीच्या दिवशी भविष्य पुराणाचा लाभ घ्यावा. या व्हिडिओच्या माध्यमाने आपण संपूर्ण हरिपाठ ऐकणार आहोत. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर या चॅनलला बी त्या चॅनलला बी सबस्क्राईब करावे आणि जास्तीत जास्त जणांना व्हॉट्सॲपवर शेअर करण्याचे करावे. श्री गणेशाय नमो नमः. हरिपाठ जया एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज विष्णू पुराण, विष्णू सहस्रनाम, विष्णू पुराण, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा पण खूप महत्त्व आहे. आज शनिवार असल्यामुळे असल्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली साडेचार वाजता, साडेचार ते साडेपाचच्या बीचमध्ये दिवा लावण्याचं पण खूप महत्त्व आहे. जो कोणी एकादशी तर आहेच, ते महत्त्व वाढलं आहे आणि त्याशिवाय दर शनिवारी साडेचार ते साडेपाच वेळ साडेपाचच्या दरम्यानमध्ये दिवा लावतो लांबवातीचा पिंपळाच्या झाडाखाली, त्याच्याबरोबर महालक्ष्मी त्याच्यासोबत त्याच्या घरात येऊन स्थिर लक्ष्मी राहण्यासाठी हा उपाय खूप चांगला आहे. तर साडेचार वाजता प्रत्येकाने दिवा लावायचा, तुळशीजवळ दिवा लावायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा, रात्री जागरण करावं. असे केल्याने वैकुंठ लोकाची, विष्णू लोकाची आपल्याला प्राप्ती होते. यमयातना होत नाही, यमदूत आपल्याला हात लावत नाही, आपल्याला शिवाचे दूत, विष्णूचे दूत हात लावतात. तर आता आपण संपूर्ण हरिपाठाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवू ठेवूनया, तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर याची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित. तुका म्हणे माझी याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने.
एक देवचिया द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधियला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हा वेग करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासचिया खुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साई शास्त्री कारण अठरा पुराणे हरीसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा साडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनी दाट हरी दिसे. त्रिगुण असुर निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर हरीसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण म्हणे अनंत जन्मांनी पुण्य होय. भावेविन भक्ती भक्तिविन मुक्ती बळेविन शक्ती बोलू नये. कैसुनी दैवत प्रसन्न त्वरित उगा राये निवंत शिनसी वाया. सायसे करीसी प्रपंच दिनदिशी हरीसी न भजसी कवण्या गुण. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचया. योगायोग विधी येणे नाही सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म भावेविन. देव न कळे निसंदेह गुरुविन अनुभव कैसा कळे तपेविन दैवत दिधल्याविन प्रांत. गुजेविन हित कोण सांगे ज्ञानदेव सांगे दुष्टांची मात साधूची संगती तरोनोपाय. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला ठायीची मुरला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती ठायीच समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला साधूचा अंकला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगताची सज्जनी हरी दिसे जनी वन आत्मतवी. पर्वताप्रमाणे पातक करणे व्रजलेप होणे अभक्तांसी. नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त हरीसी न भजत दैवत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान सर्वांघटी पूर्ण एक नादे. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पथी. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा रामजप. एक तत्व नाम साधती साधन द्वैताचे बंधन न बांधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया लाधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे.
विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्ण मन नाही ज्याचे उपजोन करंटा नेणे अधोभव वाट. रामकृष्ण पैठा कैसन रामकृष्ण पै रामकृष्ण पैठा कैसन होय द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान. तया कैचे कीर्तन घडे नामी ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नामपाठ मौन प्रपंचाचे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी चित्ते नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिला वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे जपा हरीचे नाम परंपरा त्याच्या कुळ शुद्ध होसी. हरी उच्चारी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध पळे भूतबाधा बेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरिमाचा समर्थ न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी. वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एव्हरी ना कळे. करतळी आवळे तैसा हरी. परियेचा रवा घेता भुवरी यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. समाधी हरीचे समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे एका केशवराजी सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापाचे कळप पळती पुढे. हरिहर मंत्र हा शिवाचा म्हणती जे वाचा तया मोक्ष ज्ञानदेव पाठ नारायण नाम पावजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्भुत कुसरी विरळा जाण. समबुद्धी घेता समान श्रीहरी शमदमावरी हरी झाला. सर्वांगटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी ज्ञानदेवा. चित्ती हरिपाठाने मा मागीलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ. वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मत्त साधली तयाशी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठ आले प्रपंची निवाले साधुसंग. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा येणे दशोदिशा आत्मा राम. हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्रीची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनील अमुप चिरंजीव कल्पकोटी वैकुंठ नादे. मातुपिता भ्राता सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगुण गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन हरिवन सौजन्य नेने काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले.
सकळ घडतले तीर्थठाण. मनोमागे गेला तो तेथे मुकला. हरिपाठी स्थिरवला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी. रामकृष्ण आवडी सर्व काळ. नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी. पापे अनंत कोटी गेली त्याची. अनंत जन्माचे तप एक नाम. सुगम हरिपाठ करा. योग याग क्रिया धर्माधर्म माया. गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही दुजा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन. एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म. उगाची आश्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतीचे ठेले. भ्रमर गुंतले सुमन काळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यम कुळगोत्र वर्जिले. काळवेळ नाम उच्चारिता नाही. दोन्ही पक्ष पाही उद्धारित. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण. जड जीवा तारण हरिएक. हरिनाम सार जिव्हा या नामाची. उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांगे झाला हरिपाठ. पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ. लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी. भुक्तिमुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकांची पै जाण. यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड. गगनाहून वाढ नाम हाय. सात पाच तीन दशकांचा मेळा. एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ. तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा. तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेव जिने नामेविन व्यर्थ. रामकृष्ण पंथ क्रमियला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म. सर्वाघटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव टाकी रे संदेहा. रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात. भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी. वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवती नाही. हरी उच्चारिणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा. तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणव वेदासी. ते जीव जंतूसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ. सर्वत्र वैकुंठ कैसे असे. एक तत्व नाम दृढ धरी मना. हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद. वाचेची सदा जपा आदी. नामापरते तत्व नाही रे अनंता. वाया अनिका पथा जाशील झनी. ज्ञानदेव मौन जप माळ अंतरी. धरुनी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी. रिकामा अर्ध घडी राहू नका.
लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरवीन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप रामकृष्ण संकल्प धरुनी राही. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी इंद्रिया सवडी लपू नका. तीर्थी व्रती भाव धरी रे करुणा शांती दया पाहुना हरी करा. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस रचिले विश्वासे ज्ञानदेव. नित्यपाठ करी इंद्रायणी तीरी होय. अधिकारी सर्वथा तो असावे एकाग्री स्वस्थ चित्त मनी उल्हास करुणी स्मरून जीवी. अंतकाळी तैसा संकटांच्या वेळी हरी त्या सांभाळी अंतबाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती आळसी मंदमती केवे तरी. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ तोषिला तात्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर हा देहाचा कोणाचा आत्माराम त्याचा तोची जाण. मी तू हा विचार विवेक शोधावा गोविंदा माधवा याची देही देही त्याता ध्यान त्रिकुटी वेगळा. सहस्रदळ उगवला सूर्य जैसा ज्ञानदेव म्हणे नयनांची ज्योती हे नावे रा रूपे तुम्ही जाणा. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्माजन्मांतरचे. जो कोणी करे संपूर्ण हरिपाठ त्याचे जळतील पापे संपूर्ण जीवनाचे. न लागती सायास जावे वनांतर सुख येतो घरी नारायण स्वतः येतो. ठाईचे बेसुनी करा एकचित्त आवडी अनंत आळवावे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा मंत्र सदोसदी जपावा. सर्व काळ याविन आणिक असता साधन वाहतेसे आणे विठोबा तुका म्हणे सोपे हाये सर्वाहून शाना तो धनी घरी येता जपे हे नामस्मरण. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. संपूर्ण पाठ हरिपाठ संपूर्ण. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा संपूर्ण हरिपाठ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमा. कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या गावाचे नाव नक्की करा.